मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांचे अर्ज बाद होणारच. मी असे का म्हणत आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये जुलै महिन्यापासून महिलांच्या खात्यावर जमा होत आहेत. पहिले दोन हप्ते एकत्र, त्यानंतर उर्वरित दोन हप्ते एकत्र खात्यावर जमा झाले होते. त्यानंतर आता डिसेंबरचा सहा हप्ते महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. ज्या महिलांना अजून योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांचे अर्ज बाद झाले असावेत, अन्यथा त्यांचे कागदपत्रात काहीतरी गडबड असावी. त्यामुळे तुम्ही तातडीने हे शोधून काढा, नाहीतर तुमचा अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. गुरुवारी नव्या सरकारची पहिली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. त्यात लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे.
वगळता सर्वच अर्जाची पडताळणी होणार आहे.
याशिवाय वर्धा, पालघर, लातूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातून अनेक तक्रारी आल्या आहेत.
केशरी आणि पिवळे रेशन कार्ड.
त्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं आहे. अर्ज बाद होण्याचे निकष कोणते असणार तर कुटुंबाचे अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न होणे, घरात कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन असणे, शासकीय नोकरी असताना योजनेचा लाभ घेणाऱ्याच्या कुटुंबातील व्यक्तींचाही अर्ज बाद होणार. एका व्यक्तीला सरकारी योजनेचा लाभ असणार तरी कुटुंबातील एका व्यक्तीने अर्ज केला असेल तरी त्यांचा देखील अर्ज बाद होणार. ज्या महिला महाराष्ट्रातून लग्न करून दुसऱ्या राज्यात किंवा देशाबाहेर गेल्यात त्यांना लाभ मिळणार नाही. ज्यांनी ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज भरले होते त्यांचे देखील अर्ज बाद केले जाणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पडताळणी केली जाणार आहे. अखेर या चर्चांना आदिती तटकरे यांनी पूर्णविराम दिला. गुरुवारी झालेल्या नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी निवडणुकीनंतरच फेरपडताळणी होणार असल्याचे संकेत दिले आहेत. तर आदिती तटकरे काय म्हणाल्या ते आता आपण पाहूया. आयकर आणि परिवहन विभागाकडून आम्ही माहिती मागवली आहे. ज्यांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे अथवा ज्यांचे उत्पन्न जास्त आहे अशा महिलांचे अर्ज बाद केले जातील. ज्या महिलांना नोकरी आणि त्यांचे उत्पन्न निकषामध्ये बसत नाहीत त्यांचे अर्ज बाद होतील. फेरतपासणीसाठी आयकर विभागाकडून डेटा मागवला आहे. राज्यात फेरतपासणी सुरू झाली आहे. याआधी पुणे, लातूरसह अनेक जिल्ह्यातील अर्ज बाद झाले आहेत. तर मुख्यमंत्री यांनी स्पष्ट संकेत दिले आहेत. तर एकूण पाच निकषांच्या आधारे अर्ज बाद होण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा करून मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. ज्या महिलांनी फसवणूक केली आहे त्यांचे पैसे परत द्यावे लागतील, अन्यथा गुन्हा दाखल केला जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी निवडणूक निकालानंतर स्पष्ट केलं होतं.
अशा प्रकारचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही निकष होते, जे काही अटी शर्ती होत्या त्यामध्ये बसणाऱ्या नसणाऱ्या महिलाचे अर्ज बाद केले जाणार आहे. त्यांना इथून पुढं लाभ दिला जाणार नाही. तसेच ज्या महिलांनी चुकीचे अर्ज करून लाभ घेतला होता त्यांचे देखील पैसे परत करण्यास सांगण्यात येणार आहे. त्यांनी जर सोयीने पैसे दिले ठीक आहे, नाहीतर त्यांच्यावरती कारवाई होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट होती. या कारणामुळे बऱ्याचशा महिलांचे अर्ज बाद होऊ शकतात. जर का तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असेल ते आम्हाला नक्की कळवा. तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भातच्या आणि सरकारी योजनेसंदर्भातच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.